मित्रांनो नमस्कार, STAR STUDY GROUP YouTube चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. काल आपण पाहिलंय की पोलीस भरतीच्या जागा निघाल्या होत्या, तर आपण कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायला पाहिजे यासाठी आपण कालचा एक व्हिडिओ पाहिला होता, बनवला होता. आज आपण पाहूया की ह्या पोलीस भरतीमध्ये जर आपल्याला 100% निकाल काढायचा असेल, आपली एक पोस्ट रिझर्व करायची असेल, तर आपण अभ्यास कसा करायला पाहिजे. मित्रांनो पहा, अभ्यास जर करायचा आहे तर त्याची प्लॅनिंग आवश्यकता नसते. पहा, हे माझं जे वाक्य आहे ना, काय असतं ते थोडंसं ऑड असते. मी कधीही थोडासा वेगळ्या पद्धतीने विचार करतो. आपण प्लॅनिंगची आवश्यकता असते, पण नुसता प्लॅनिंग करू नये. काय होते, आपला विद्यार्थी जो असतो नाही का, तो फक्त प्लॅनिंग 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 प्लॅनिंगच करत बसतोय, विचार विचार विचारच करत बसतो आणि अभ्यासाकडे त्याचे दुर्लक्ष होते. सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुमच्याकडे जे काही पुस्तक आहे, सगळ्यात पहिला पॉईंट आहे, तुम्ही फक्त अभ्यास करा, प्लॅनिंगच्या भानगडीत करू बसू नका. अभ्यास करा म्हणजे काय, एक पुस्तक घ्या, जसं मराठीचे बाळासाहेब शिंदे सरांचे पुस्तक आहे, त्याला पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत वाचणं चालू करा. हा विचार करू नका काय होत आहे काय नाही होत आहे, फक्त पहिल्या पेजपासून वाचणं चालू करा. जर तुमचा अभ्यास होत नसेल तर तुम्ही हे गोष्टी करायला पाहिजे. ठीक आहे, हा विचार करा नको की हा माझ्यासाठी झालेला चॅप्टर आहे, हा नाही झालेला चॅप्टर आहे, तुम्ही वाचन चालू करा. सेम गोष्ट जीकेबद्दल आहे. जीकेमध्ये जर तुम्ही ठोकळा वापरत असाल तर ठोकळ्यामधून पहिल्या पेजपासून शेवटच्या पर्यंत वाचणं चालू करा. काय इम्पॉर्टंट आहे आणि काय इम्पॉर्टंट नाही आहे हे तुम्ही ठरवू शकत नाही. ठीक आहे, तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही करंट अफेअरचा अभ्यास करत असाल तर करंट अफेअरसाठी तुम्ही डेली आजच्या परिस्थितीमध्ये पोलीस भरतीचा जो करंट अफेअर असतो तो आजपासून जो घडणाऱ्या काल ज्या घटना आहेत त्याच्यावर आधारित असतो. तर आजपासून ज्या घटना घडत आहेत त्या घटना तुम्ही व्यवस्थित नोट करून ठेवायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पुस्तकात वर डिपेंड न राहता आता ज्या घडलेल्या घटना आहेत त्याच्यावर डिपेंड राहावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं कसं तर मित्रांनो पहा, जे मागच्या वर्षी पोलीस भरतीच्या पेपरमध्ये करंट अफेअरचे प्रश्न विचारले त्या प्रश्नांवर तुम्ही लक्ष द्या. ते प्रश्न कसे विचारण्यात आले होते तशाच प्रश्नाची तुम्ही ह्या वर्षी तयारी करा. ठीक आहे, तर महत्त्वाचं काय आहे, पुन्हा एकदा आपण येऊ, अभ्यास करा, याच्या प्लॅनिंगच्या भानगडीत बसू नका. प्लॅनिंगच्या चक्करमध्ये, विचार करत करण्याच्या चक्करमध्ये नाही का आपण खूप मागं पडतो. फक्त तुम्ही अभ्यास होताय तर वाचन चालू करा फर्स्ट पेजपासून एंड पेजपर्यंत. सेम गोष्ट तुम्ही मॅथ्स आणि रिजनिंगला सुद्धा लागू करू शकता. पहिल्या पेजपासून गणित सॉल्व्ह करणं चालू करा ते शेवटच्या पेजपर्यंत पोहोचा. हा टार्गेट ठेवा. काय करू काय करू हे बसत विचार करत बसण्याची वेळ नाही राहिली आता. ठीक आहे, त्यानंतर दुसरा पॉईंट जो आहे तो आहे अभ्यासाचं नियोजन. आता अभ्यासाचं नियोजन म्हणजे काय की आपल्याकडे 4 सब्जेक्ट आहेत. आता उदाहरणार्थ पकडून घेऊ, एखाद्याला 70 मार्क्स मिळत असतील आणि त्याला 90 मार्क्सवर जायचं असेल, 70 मार्क्स मिळत असतील आणि त्याला 90 मार्कवर जायचं असेल तर अभ्यासाचं नियोजन करावं लागेल. जसं उदाहरणार्थ पकडू आपण, त्याला मराठीमध्ये काय म्हणता येईल, 20 मार्क्स मिळतात. ठीक आहे. त्यानंतर गणितामध्ये त्याला सपोज समजून घ्या 16 मार्क्स मिळतात. त्यानंतर 25 पैकी बोलत आहे मी हे सगळं. त्यानंतर रिझनिंगमध्ये समजून घ्या 20 मार्क्स मिळत आहेत. आणि काय वाचलं आता मग मराठी, गणित, GK. GK मध्ये समजून घ्या आपल्याला 14 मार्क्स. असं एकूण 70 मार्क्स जर मिळत असतील तर काय होते, आपल्याला जनरली गाईड करणारे लोक काय म्हणतात की तुम्ही GK वर फोकस करा, तुमचा GK weak आहे, तुम्ही GK वर फोकस करायला पाहिजे. मित्रांनो पहा, GKचा जर संपूर्ण सिलेबस कंप्लीट केला तर याच्यामध्ये 100 ते 150 चॅप्टर्स मिळतील. 100-150 चॅप्टर्समधून जर तुम्हाला GK मध्ये मार्क्स वाढवायचे असतील तर एवढ्या चॅप्टरचा अभ्यास करणं खूप इम्पॉर्टंट राहील आणि एवढ्या चॅप्टरचा अभ्यास करायला खूप जास्त वेळ लागेल. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुमच्याकडे मराठीचे जे 20 आहेत प्रश्न ते ऑलरेडी येत आहेत, म्हणजे तुमचा मराठी बेसिक झालेला आहे असं म्हणता येईल. आणि तुम्हाला फक्त 30 चॅप्टरचा अभ्यास करणे आहे. याच्यातून तुम्ही आणखी याच्यात 2 ते 3 मार्क्स आरामात प्लस करू शकता. तर सगळ्यात अगोदर तुम्ही मराठीला जोपर्यंत 23 मार्क्स मिळत नाही तोपर्यंत मराठीचंच वाचन करत राहा जास्तीत जास्त प्रमाणात. एकदा तुम्हाला 23 मार्क मराठीमध्ये मिळणं चालू झाले की नंतर तुम्हाला फक्त GKचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. सेम गोष्ट मी म्हणेन रिजनिंगसाठी. जोपर्यंत तुम्हाला इथं 2 ते 3 म्हणजे 22-23 मार्क्स मिळत नाही तोपर्यंत तुम्ही रिजनिंगचा अभ्यास करत राहा. ठीक आहे. मग एकदा तुम्हाला मराठीत आणि रिजनिंगमध्ये 23-23 मार्क्स मिळायला लागले याचा अर्थ काय म्हणता येईल, तुमच्याकडे फक्त दोनच विषय राहिले, गणित आणि GK. ठीक आहे. तर आणि पहा, तुम्हाला मराठीमध्ये जास्त मार्क्स मिळतात याचा अर्थ तुम्हाला मराठी समजते. तर ज्या विषयामध्ये आपल्याला समजते त्याच्यात मार्क्स वाढवणं सोपं जाईल ॲज कम्पेअर टू the ज्या विषयामध्ये आपल्याला काही समजत नाही म्हणता येईल किंवा ज्याच्यात स्कोप मोठा आहे. ठीक आहे. तर अगोदर तुम्ही ह्या पद्धतीचे प्लॅनिंग करा, ज्याच्यामध्ये कमी मार्क्स मिळतात त्याच्याकडे थोडंसं कमी लक्ष द्या. उलट बोलतोय मी. ठीक आहे. त्याच्यानंतर हे केव्हा लक्ष द्यायचं तुम्हाला, ज्या वेळेला तुमचे मार्क्स हे दोन सब्जेक्ट जे मेजर सब्जेक्ट आहेत मराठी आणि रिझनिंग, ह्या मेजर सब्जेक्टमध्ये 23-23च्या जवळपास मिळणं चालू होईल त्यावेळेस तुम्हाला गणित आणि GK या विषयाकडे लक्ष द्यावं लागेल. ठीक आहे. इतकं एकदम सिंपलसं स्ट्रॅटेजी आपण अपनवत आहोत. ठीक आहे. त्यानंतर कमीत कमी तुम्ही ह्याला म्हणता येईल स्टडी प्लॅनिंग अशा पद्धतीचं करा. ठीक आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे की तुम्ही वीकली 2 पेपर सॉल्व्ह करायचे आहेत. वीकली 2 पेपर सॉल्व्ह करायचे आहेत. कोणी कोणी कसे असतात, प्रत्येक दिवशी एक पेपर सॉल्व्ह करतात. माझ्या मतानं ते तुमच्या सोयीनुसार योग्य असेल तर तुम्ही अवश्य फॉलो करा, पण माझ्या मतानुसार तुम्ही वीकली 2 पेपर सॉल्व्ह करायचे. आता 2 पेपर सॉल्व्ह झाल्यानंतर काय करायचे ते पहा.
सगळ्यात महत्त्वाचं आपण करतो पेपर अनालिसिस करतो की काय झालं, कुठं चुकला, काय करतो, ऑप्शन्सचे सुद्धा ऑप्शन चेक करतो, हे सगळं करतो. पण एक मी तुम्हाला आणखी एक प्लस करायला सांगेन याच्यात, ज्या वेळेस एखादा प्रश्न असतो की हा समजा पहिला प्रश्न आहे, हा पहिला प्रश्न कोणत्या तरी कारणानं तुमचा चुकला, ठीक आहे, हा पहिला प्रश्न तुमच्या कोणत्या तरी कारणानं चुकला, तर तुम्हाला तो कारण शोधता आला पाहिजे. कारण शोधणे म्हणजे काय, काय कारणांमुळे आपला प्रश्न चुकते, जनरली कोणत्या कारणामुळे प्रश्न चुकते. जनरली पहिला आपला कारण असते की आपण वाचलेला असतो तो प्रश्न, पण आपण कधी कधी थोडं घाईत प्रश्न सोडवतो, त्याच्यामुळे घाई हा सुद्धा प्रश्न चुकण्यामागचा कारण असू शकते. ठीक आहे, तर घाईमुळे प्रश्न चुकू शकते. दुसरा कारण इथं मी लिहितो, मी घाईमुळे प्रश्न चुकू शकते. दुसरा कारण अभ्यासाचा कमी, म्हणजे आपण तो अभ्यासच नाही केला, अभ्यासाची कमी मुळे प्रश्न चुकू शकते. ठीक आहे, लक्षात आला. तिसरा कारण असू शकते की आपल्याला तो प्रश्न अनोळखी होता, म्हणजे तो एकदमच अनोळखी, आपल्याला तो माहीतच नाही, आपल्या सिलेबसमध्ये नव्हता, त्याच्यामुळे सुद्धा प्रश्न चुकू शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न चुकण्यामागचा कारण काय होते की आपण <clears throat> गोला इकडे तिकडे करतो, म्हणजे ह्याला ह्युमन एरर म्हणता येईल, मानवी चुका असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपला प्रश्न चुकते. तशा कंडिशनमध्ये आपला तो प्रश्न का बरं चुकला हे आपल्याला शोधता आला पाहिजे. जसं सपोज समजून घ्या 4 असेल आणि याच्यात तुम्हाला अनालिसिस केल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल ते पाहूया आपण. जर तुम्हाला घाई होत असेल पेपर सॉल्व्ह करण्यासाठी तर तुमचं चुकते कुठं पहा, मी बरोबर सांगतो, एकदा समजून घ्या. तुम्हाला रिजनिंग सोडवताना खूप जास्त वेळ जात आहे, त्याच्यामुळे बाकी सब्जेक्टमध्ये तुम्हाला घाई होत आहे हे लक्षात घ्या. क्लिअर होत आहे? तर तुम्हाला पेपर सोडवताना अगोदर रिजनिंग नाही सोडवायचं आहे, अगोदर बाकी सब्जेक्टचे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला रिजनिंग शेवटी सोडवायचं आहे, त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला घाई होणार नाही. त्याच्यानंतर रिजनिंगचे जे प्रश्न आपण प्रॅक्टिस करतो त्यावेळेस काय करतो, आपल्याला असं वाटतं एखादा प्रश्न आहे तर तो प्रश्न आपल्याला आला म्हणजे त्याचा आपल्याला खूप फायदा होईल, असं नाही. एखाद्या रिजनिंगच्या प्रश्नाने त्याला सोडवायला तुम्हाला 1.5 मिनिटं 2 मिनिटं लागत असतील तर तो प्रश्न न सोडवलेला बरा करते, कारण की 2 मिनिटात 1 मार्क घेण्यापेक्षा तुम्ही मराठीचे 2 मिनिटात 4 प्रश्न 5 प्रश्न सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, तर रिजनिंगचे जे विषयाची आपण प्रॅक्टिस करतो तर तो कमीत कमी वेळामध्ये झाला पाहिजे याचा विचार तुम्हाला करावा लागेल. ठीक आहे, रिजनिंग येणे महत्त्वाचं नाही, कमीत कमी वेळात येणं खूप इम्पॉर्टंट आहे. सेम गोष्ट मॅथ्समध्ये सुद्धा लागू आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. तर काय म्हणत होतो मी, हा घाई जर असेल तर ह्या पद्धतीचा तुम्हाला सोल्युशन सोडावे लागतील. त्यानंतर अभ्यासाची कमी असेल तर आपण काय करतो, तर अभ्यासाची कमी जर आहे म्हणजे एखादा मुद्दा वाचला त्याच्यानंतर तो पुस्तकात आला नाही, एकदम ऑड विषय असेल तर त्या विषयाला सोडून द्या, तो प्रश्न सोडून द्या. ठीक आहे, म्हणजे जसं आपल्याला असं म्हणता येईल की तो प्रश्न रेग्युलरमध्ये विचारण्यातच येत नाही पोलीस भरतीमध्ये, तर इन that condition आपल्याला त्या प्रश्नाची चिंता करण्याची आवश्यकता नाही, तो प्रश्न पुन्हा एकदा विचारण्यात येणार नाही. ठीक आहे, पण अभ्यासाची कमी म्हणजे काय की आपल्याला प्रश्न होता, सपोज समजून घ्या आपल्याला ब्रिटिश व्हायसरायबद्दलचा अभ्यास प्रश्न आलेला होता आणि तो प्रश्न रेग्युलर विचारण्यात येते, पण आपण तो केलेला नाही आहे. तर हा अभ्यासाच्या कमीमध्ये तर ब्रिटिश व्हायसरायवरचे जे प्रश्न आहेत ते आपल्याला पूर्ण अभ्यासावे लागतील. त्यांचे विशेषतः काय होते, त्यांनी कोणते कार्य केले अभ्यासावे लागेल, त्याचे नोट्स काढावे लागतील. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर तो प्रश्न अनोळखी असेल, जसं मी मगाशीच म्हटलो ना, अनोळखी असेल तर त्याला क्विट करून घ्या, त्याला काही सोडायची गरज नाही. आणि मानवी चुका असतील तर तुम्हाला पेपर सोडवताना काही टेक्निक्स वापरावे लागतील. टेक्निक्स वापरावे लागतील म्हणजे कसं, मी त्या हळूहळू तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून सांगेन नंतर समोरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर ह्या चुका कशा एरर कमी करता येतील त्याच्याबद्दल आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूया. पण तुम्हाला असं म्हणता येईल की जेव्हा गोले करतो त्यावेळेस आपल्याला एक पर्टिक्युलर पद्धतीने आपल्याला ते सिस्टीम फॉलो करावं लागेल, त्यावेळेसच आपल्या मानवी चुका कमी होतील. ठीक आहे. त्यानंतर माझा चौथा मुद्दा आहे आजचा, जर तुम्ही पेपर सॉल्व्ह करायचा असेल, तुम्हाला हा अभ्यास हे वाली पोलीस भरती यशस्वी करायची असेल तर तुम्हाला डेली मेडिटेशन करणं गरजेचं आहे. आता मेडिटेशन म्हणजे सकाळी 5 मिनिटं, संध्याकाळी 5 मिनिटं, 10 मिनिटं डोळे बंद करून राहा असं मेडिटेशनचा माझं स्वरूप नाही आहे. माझं प्रत्येक वेळेस थोडंसं काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न आहे. मेडिटेशन मीन what त्याबद्दल पाहू आपण चर्चा करूया. मेडिटेशन म्हणजे काय? ज्या वेळेस तुम्हाला असं वाटतं की मी आता थोडासा थकला आहे, मी अभ्यास करता करता थोडंसं आता माझी एनर्जी डाऊन झाली आहे, त्यावेळेस काहीही न करता जिथं तुम्ही बसून आहात तिथं बसल्या बसल्या फक्त डोळे बंद करायचे आणि श्वास कसा आतमध्ये येतोय पॉज करा, बाहेर जातोय श्वास पॉज करा. पॉज करा म्हणजे थांबा, 2 सेकंद, 3 सेकंद, 4 सेकंद, 5 सेकंद. हे तुम्ही 5दा करू शकता, 10दा करू शकता, 20दा करू शकता, ते तुमच्या डिपेंड आहे. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटते की मी अभ्यासात थकलो आहे, कुठंतरी काहीतरी बोर होत आहे किंवा काहीतरी चुकत आहे, काहीतरी एनर्जीची गरज आहे, त्यावेळेस काय करायचं, फक्त आणि फक्त मेडिटेशन मीन्स what, श्वासावर लक्ष केंद्रित करणे. डोळे बंद करा, स्टॉप स्टॉप. हे तुम्हाला जितक्यांदा रिपीट करायचं आहे ते तुम्ही करू शकता. याला थोडासा स्लो करायचा आहे, जितका स्लो कराल तितकं तुमच्यासाठी बेटर आहे. ठीक आहे. ह्या मेडिटेशनमुळे तुमच्या मेंदूला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळेल आणि तुमचा मेंदू पुन्हा रिॲक्टिव्ह होईल. हा ह्या मेडिटेशन मागचा उद्देश आहे. ठीक आहे. मेडिटेशन्स हा तुम्हाला जे मगाशी बोललो होतो ना मानवी चुका, त्या मानवी चुका सुद्धा कमी करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. तर तुम्हाला त्या मानवी चुका कमीत कमी करायच्या असतील तर ह्या मेडिटेशनला जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करायचा. याचा अर्थ एक एक तास मेडिटेशन केला पाहिजे असं आवश्यक नाही आहे. जेव्हा केव्हा वाटलं तेव्हा 1 सेकंदासाठी, 1 मिनिटासाठी, 2 मिनिटासाठी करा आणि पुन्हा एकदा आपल्या कामाला लागा. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा एकदा माझा शेवटचा पॉईंट तोच असेल की तुम्ही स्वतःवर बिलीव्ह करा.
Believe yourself. कोणीही तुम्हाला वाचवायला येणार नाही, कोणी तुमच्यासोबत फिजिकल करायला येणार नाही, कोणी तुम्हाला अभ्यास करायला येणार नाही, कोणी तुमच्यासोबत, कोणताही टीचर असेल, कोणत्याही अकॅडमीमध्ये तुम्ही क्लास लावले असेल, कोणताही किती धुरंधर टीचर असेल, माझ्यासारखा असेल, माझ्यापेक्षा ग्रेटर असेल किंवा अजून कोणी असेल, किती टॉप मोस्ट विद्यार्थी म्हणजे तुमच्याकडे कोच असेल, ट्रेनर असेल, मार्गदर्शक असेल, कोणी तुमच्यासोबत येणार नाही. तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवावा लागेल. कळलंय? तर काय believe yourself means what? म्हणजे याचा अर्थ तुम्ही मार्गदर्शकावर अविश्वास दाखवा असं नाही म्हणायचं आहे. फक्त बिलीव्ह your सेल्फचा अर्थ असा होते की तुम्ही हे करू शकता हे तुमच्या मनामध्ये विश्वास असायला पाहिजे. ओनली then तुम्ही पोलीस भरती करू शकता. नाहीतर काय, तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर तुम्ही पोलीस भरतीमध्ये कुठंतरी कमी पडाल. अभ्यास होत आहे किंवा नाही होत आहे हे एका बाजूला ठेवा, पण हो माझा विश्वास आहे, मी माझा 100% देईन, हे तुमच्यावर विश्वास असायला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी तेच म्हणेन की ह्या सृष्टीला निर्माण करणारा, तुम्हाला ह्या पदापर्यंत, ह्या वेळेपर्यंत आणणारा आपला विधाता आहे, निर्माता आहे. त्या विधात्याला रोज मागणी घाला. काय बोलायचं आहे? विधाता, मार्गदाता, परमेश्वरा, मला शक्ती दे जेणेकरून मी ह्या पोलीस भरतीमध्ये यश मिळवीन, मी आणि आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करेन. ठीक आहे, मी माझे स्वप्न पूर्ण करेन आणि ह्या समाजाची, ह्या देशाची सेवा करेन. असं जेव्हा तुम्ही मागणी घालाल तेव्हाच तुमची मागणी पूर्ण होईल. हे तुम्हाला रोज करायचं आहे. सकाळी उठता बरोबर पहिला हा मागणी तुम्हाला करायची आहे. जो रात्री झोपताना सुद्धा हे मागणी तुम्हाला करायची आहे. हे गोष्ट लक्षात घ्या. जितक्या ह्या मागणी तुम्ही कराल, ह्या तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातील, तितका तुम्हाला यश मिळण्याचे चान्सेस भरपूर. आता फक्त म्हणाल तुम्ही की सर मी मागणी केल्यानंच आपण पास होऊ का? नाही. हे सगळे एफर्ट्स तुम्ही ज्यावेळेस लावाल त्यावेळेस ते मागणी जे असते ते त्या प्रकारचं असते. ठीक आहे, ते मागणी त्या प्रकारे कार्य करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला अजून काही मार्गदर्शनाची गरज असेल तर तुम्ही मला काय म्हणता येईल, कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही जर माझा नंबर नसेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलवर तुम्ही आपला नंबर कमेंट करा, मी तुम्हाला कॉल करेन किंवा मेसेज करेन. अजून काही गरज पडल्यास तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे आहेत यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आता समोरचे जे व्हिडिओ असणार आहे त्याच्यामध्ये आपण अभ्यासाच्या म्हणजे जे प्रश्न राहतील त्या प्रश्नाला अप्रोच करण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक 15 दिवसातून मी तुम्हाला एक पेपर देईन, जो पेपर कसं सोडवायचा ते मी तुम्हाला सांगेन. सोबतच मी ट्राय करेन मॅथ्स माझा विषय आहे, मी ट्राय करेन की मॅथ्समध्ये तुम्हाला एक नवीन अप्रोच देण्याचा, जेणेकरून रोज 15 ते 20 मिनिटाचा जो व्हिडिओ राहील, 25 मिनिटाचा जो व्हिडिओ राहील, ह्या 25 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पोलीस भरतीसाठी जे अत्यंत आवश्यक आहे गोष्ट, अत्यंत आवश्यक गोष्ट आहे, त्या गोष्टी मी माझ्या जो 15 वर्षाचा माझा अनुभव आहे आणि जे मी शिकलो, तुमच्याकडूनच शिकलो आहे मी, जे माझे विद्यार्थी आहेत त्याच्याकडून शिकलो आहे मी की काय आवश्यक आहे आणि काय आवश्यक नाही आहे. तर हा सगळा अनुभव मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. हे तुम्हाला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सांगा की तुम्हाला कशाची आवश्यकता आहे. मी ट्राय करेन रोज, जोपर्यंत पोलीस भरतीमध्ये तुमचा सगळ्यांचा निकाल येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला असंच साथ देईन. नशिबानं सुद्धा मला इतका वेळ द्यायला पाहिजे की जेणेकरून मी तुमच्या ह्या यशामध्ये थोडासा सहभागी होऊ शकेन. धन्यवाद मित्रांनो, thank you. Video पाहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार.